Shri Swami Samarth मित्रांनो, माझ्या चॅनलवरती तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण केंद्रातली सेवा बघणार आहोत. स्वामींची ही सेवा आहे. तर ही सेवा एखादी व्यक्ती हरवली असेल, खोटा आपल्यावर आरोप आला असेल, चोरी झाली असेल आणि घर सोडून कोणी आपल्या घरून गेलं असेल त्यासाठी ही सेवा आहे. आपल्यावर वारंवार संकट येत असतील, कोणते काम व्यवस्थित होत नसेल तर ही सेवा त्या लोकांसाठी आहे. कालभैरव मंदिरात लगेचच आपल्याला जायचे आहे. जर आपल्याला 3 माळी श्री स्वामी समर्थाचा करायचा आहे. ओम कालभैरवाय नमः जप करणे हे 7 वेळा मारुती स्तोत्र म्हणायचे आहे. 11 वेळा कालभैरव अष्टक स्तोत्र म्हणायचे आहे. 21 वेळा घोर अष्टक स्तोत्र म्हणायचे आहे. प्रथम दिवशी वरील सेवा करायची आहे. प्रथम दिवशी सायंकाळी 4 वाजता 4 नंतर कालभैरव मंदिरात जायचे आहे. एक अगरबत्ती न्यायची आहे, कापूर घेऊन जायचा आहे. नैवेद्य काय न्यायचं आहे? बाजरीची भाकर, वांग्याची भाजी, नारळ, खडीसाखर, कांदा, लिंबाची फोड प्रसाद दाखवायचा आहे. प्रसाद खायचा नाही, घरी आणायचा सुद्धा नाही. तर ही सेवा 60 दिवसाची आहे. 60 दिवसात आपल्याला ही सेवा करायची आहे आणि 3 माळ श्री स्वामी समर्थाचा जप करायचा आहे. ओम काल भैरवाय नमः जप करणे हे योग्य आहे. 3 वेळा श्री विष्णू सहस्त्रनाम वाचायचे आहे. 7 वेळा तारक मंत्र म्हणायचे आहे आणि 11 वेळा कालभैरव अष्टक म्हणायचे आहे. 21 वेळा घोर अष्टक स्तोत्र म्हणायचे आहे. 3 गुरुचरित्राचं पारायण करायचं आहे, ते पण संकल्पयुक्त करायचं आहे. तर अशी ही 60 दिवसाची सेवा आहे. तुम्ही आपल्या घरात एखादी व्यक्ती हरवली असेल, खोटा आरोप आला असेल, चोरी झाली असेल त्यांसाठी ही सेवा आहे. तुम्ही ही नक्की करा. केंद्रातली ही सेवा आहे. 60 दिवसाची ही सेवा आहे. तुम्हाला नक्की याचा अनुभव येईल हा माझा विश्वास आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. बेल आयकॉनला क्लिक करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.